नमस्कार मैत्रिणींनो, काल मी तुम्हाला एक ब्लाऊज व्हिडिओ टाकलेला होता, तर तो बाहीचा व्हिडिओ होता. तर त्याची मी पफ बाही शिवलेली होती, तर त्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तो ब्लाऊज पूर्ण दाखवणार आहे. तर बघा इथं हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर याचा मी साधा आणि सिंपल गळा असा इथं शिवून तयार केलेला आहे. तरीही याला इथं अशी डिझाईन केल्यानंतर बघा मधल्या साईडला हा पॅच एकदम छान दिसत आहे. तर हा मधला कपडाच आहे ब्लाऊजचा, तर साईडने लेस लावल्यामुळे हा पॅच इथं दिसत आहे. तर बघा याची बाही मी अशी शिवलेली आहे. तर तुम्हाला या बाही डिझाईनचा काल व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघा किती छान इथं बाही शिवून तयार झालेली आहे. तर याला एकदम छोटासा असा पफ इथं आलेला आहे आणि समोरच्या साईडने हा ब्लाऊज फोर टक्समध्ये शिवलेला आहे बघा. तर याची इतकी सुंदर बाही इथं तयार झालेली आहे. हा ब्लाऊज अंगात घातल्यानंतर तर एकदम छान दिसत आहे. बघा इथं किती छान बाहीला पफ आलेला आहे आणि साधे आणि सिंपल इथं बाही दिसत आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुम्हाला जर या बाही डिझाईनचा व्हिडिओ बघायचा असेल तर या व्हिडिओच्या खालच्या साईडला एक त्रिकोण दिसत आहे, त्या त्रिकोणावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला या बाही डिझाईनचा कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. बघा अंगात घातल्यानंतर हा ब्लाऊज किती छान दिसत आहे. तर याचा किती छान इथं पफ आलेला आहे. तर खूप तुम्हाला हे अशीच बाही शिवायची असेल तर या व्हिडिओच्या खालच्या साईडला एक त्रिकोण दिसत आहे, त्या त्रिकोणावर क्लिक करायचं आहे. या बाही डिझाईनचा कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर बाही डिझाईन आवडल्यास एक लाईक करा.